शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक स्वागत आहे. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शंभर टक्के पूर्ण बघा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण सांगणार आहोत. आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असेच रोजचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळेल. तर चला वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, ताजे बाजारभाव आपण बघूयात. रामटेक येथे रामटेक येथे उन्हाळी कांदा दहा क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा दहा हजार आठशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे तेवीस रुपयाचा भाव चालू आहे. त्यानंतर नागपूर या ठिकाणी पांढरा कांदा एक हजार क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयाचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो, पुणे मोशी लोकल कांदा सातशे एकवीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे रुपयांचा भाव सध्या चालू आहे. मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांदा बारा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त बाराशेचा भाव या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर पुढील त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा तीन हजार पाचशे बासष्ट क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा तीनशे नऊ क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चोवीसशे रुपयाचा दर या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर हिंगोली येथे लाल कांदा तीन क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती वडू वडूज लाल कांदा साठ क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती धाराशिव लाल कांदा सत्तावीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दीड हजार रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा तेरा तेरा हजार तेरा हजार तीनशे चौतीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा अठ्ठावीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दीड हजाराचा भाव या ठिकाणी सध्या दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो अकोला येथे एकशे बहात्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे रुपयाचा दर सध्या दिसताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो कोल्हापूर या ठिकाणी चार हजार तीनशे एकोणनव्वद क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयांचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती खाजगी बाजारभाव खाजगी बाजारभाव मित्रांनो, नगर येथे श्रीराज कृषी मार्केटला जास्तीत जास्त पंधराशेचा दर मिळताना दिसत आहे. तर शेत तर शेतकरी मित्रांनो, हे होते आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे ताजे कांद्याचे बाजारभाव. उद्याही असेच ताजे बाजारभाव घेऊन आपण आपल्या सेवेत हजर राहणार आहोत. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.